नमस्कार मंडळी, Crafter अक्की चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आता छोटासा प्रयत्न कॅमेऱ्याच्या समोर बोलून व्हिडिओ काढण्याचा. तर आज मी घे शेंगसोल्याची म्हणजे घेवड्याची शेंग करणार आहे. तर मी कशा पद्धतीने करत आहे तर चला मी तुम्हाला दाखवते. चला बाय. हम्म कसं उभं राहिले. चिंतन रडत होता, जरा किरकिर करत होता, त्याच्यामुळे मी त्याला खाली पाठवून दिलं. त्याला वाटलं फोटोच काढते म्हणून तो मोठ्या माणसासारखा पोज देत होता आणि बाय करतोय. मी कढई इथं आधीच तापवायला ठेवलेली. आता ह्याच्यात आपण तेल टाकून शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे थोडेसे तळून घेणार आहे. शेंगदाणे टाकल्यानंतर खूप छान चव येते. मी इथं थोडंसं तेल टाकून घेते. आपण पोह्याला तळून घेतो तसंच थोडंफार शेंगदाणे तळून घ्यायच्यात आपल्याला ह्याच्यात. शेंगदाणे तळून झाल्यानंतर ह्याच्यात आपल्याला फोडणी टाकायची आहे. लसूण खोबऱ्याची फोडणी टाकून घ्यायची आहे. आता इथं आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. लसूण खोबरं आणि कोथिंबीरीची मी इथं फोडणी टाकून घेत आहे आणि ती चांगली भाजायची आहे. त्याच्यानंतर मी घेवडा टाकत आहे. शेंगसोल्याची शेंग आम्ही म्हणतोय तिकडं. आणि त्याच्यात मी वांग चिरून घेतलेलं आहे, वांग पण टाकलेलं आहे. त्या वांग्याने शेंगसोल्याची शेंग खूप चवदार लागते. चांगली परतून घ्यायची शेंग शेंग ही आपल्याला. मी परतताना त्याच्यात थोडंसं मीठ टाकत आहे, जेणेकरून सगळीकडून परतून निघतं. मीठ टाकल्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता परून परतून झाल्यानंतर थोडं ह्याच्यावरती चालूमध्ये थोडंसं कमी गॅस करून झाकण टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून शेंग चांगली मऊ पडेल. शेंग वापरते तोपर्यंत आर्याला वरण भात खायचा आहे, तर मग डाळ आणि भात शिजत घालायचा आहे. आता मी डाळ शिजवून घेते. टोमॅटो तर नाही, साधीच एकदम डाळ करणार आहे. तर डाळ कर डाळ शिजत घालते, तिच्यापुरतीच थोडीशी डाळ घालणार आहे. आम्ही काही जास्त खात नाही, मग टाकूनच द्यायला लागतं. तर चला इथं मी डाळ घेतली आणि ती डाळ थोडीशी डाळ चांगली धुवून घ्यायची आपल्याला.
आता इथं डाळ मी शिजत डाळ शिजत घातली. मला पण आवडती डाळ, पण आज काही एवढी खास मी शेंगसोले बरोबर चपाती खाणार आहे. तिच्यापुरती डाळ घातलेली आहे आणि आद्विकापुरती. चिंतन पण डाळ भात खाईल, चिंतन चपाती भाजीच खाईल, त्याला पण डाळ भात एवढा खास आवडत नाही, त्याच्यामुळे त्याला काही घातलंच नाही, थोडं दोघींपुरतंच घातलेलं आहे. मग जास्त घातलं तर मग शिल्लक राहिलं की मग टाकून द्यायला लागतं, त्याच्यामुळं थोडंसंच घातलेलं आहे त्यांच्यापुरतं.
शेक माझी करून झालेली आहे आणि इथं डाळ शिजत घातली.
तर
आता मी भात शिजत घालते.
कणिक मळून ठेवलेली आहे आणि इथं डाळ डाळ शिजते आणि इकडं भात शिजतोय. तोवर मी भांड्याचा गराडा घासून घेते, कारण भांड्याचा गराडा लय पडलाय. माझी ही उलटी कामं बघा तुम्ही, स्टँडवर पातेलं ठेवले, स्टँड लावता स्टँडला मोबाईल लावताना सगळं दूध सांडलं, दूधच सगळं उलटं उडून आलं. आता इथं भांडी सगळी घासून झालेली आहेत, ते नंतर फळीला मांडून मांडणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता हा डबा.
आता हा डबा साडेपाचशेला मला मिळालेला आहे इथनं. मी इथल्या दुकानातनं लोकल मार्केटमधनं आणलेला आहे आमच्या इथल्या. सासू आमच्या सासूबाईंचं म्हणणं असतं की चपाती चपाती किंवा भाकरी टोपल्यातच ठेवावी, पण इथं वातावरणा इथल्या वातावरणामुळं टोपल्याला बुरशी चढते, त्याच्यामुळे मी टोपल्यात ठेवत नाही. थोडे दिवस ठेवलं पण पावसाळ्यात बंद करून टाकलं टोपल्यात ठेवायचं. मग कशात पण ठेवायची, मग ह्याच्यात त्याच्यात ठेवण्यापेक्षा मग मी डबाच हा घेतला. पण हा मला चांगला दणकट डबा आहे, साडेपाचशे रुपयाला मिळाला. महाग भेटला का स्वस्त भेटला काय माहिती, पण मला चांगला वाटतोय डबा. सासूबाईंचं म्हणणं कसं असतं की टोपल्यात भाकरी किंवा चपाती ठेवली तर त्याच्यात लक्ष्मी येते, त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असतं की टोपल्यातच ठेवावी, पण इथल्या वातावरणामुळे ठेवू शकत नाही.
थोडंसंच मी घातलेलं होतं त्याच्यामुळे थोडंसंच झालेलं आहे. आणि इथं भात शिजलाय.
ही माझ्या ड्रेसचं कापड आहे, खादी टाईपमध्ये कापड आहे, त्याच्यामुळे मी हे त्या डब्यात टाकते, जेणेकरून त्या डब्याला टोपण लावलं तरी घाम घाम आला तरी ह्याच्यात चिरपून जाईल. त्याच्यामुळे एकदम कॉटनचं कापड आहे, खादी टाईपमध्येच आहे कापड, छान छान आहे. त्याच्यामुळे ही मी टोपल्यात हे सॉरी ही मी डब्यात टाकते.
असं टाकले डब्यात बघा.
खाली पोरं खेळतात, त्यांचा धिंगाणा चालू आहे.
चपात्या करून झाल्यात, आता आता आम्ही जेवायला बसणार आहे.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.